नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आंब्याला सध्या मोहर चालू झाला असेल. आपण आंब्याचा मोहर किंवा बहार धरायच्या अगोदर साधारण आपण ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये जो आपला आंबा आहे तो आंबा आपण स्ट्रेसवरती किंवा ताणावरती सोडला होता आणि ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये ताण चांगला बसल्यानंतर साधारण आपल्याला डिसेंबरच्या सुरुवातीपासून ते डिसेंबर एंडिंगपर्यंत आपल्या आंबा बागाला खूप चांगल्या पद्धतीने मोहर आला असेल. पण आल्याला मोहर टिकवायचा कसा आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी कोणकोणते व्यवस्थापन असते? तर तसं पाहायला गेलं तर आंब्यावरती सुद्धा, आंब्याच्या मोहरावरती सुद्धा किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. तर सुरुवातीच्या स्टेजला आंब्याच्या मोहरावरती किंवा आंब्यावरती भुरी रोगाचा आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. जर भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर हेक्झॅकोनॅझॉल किंवा वेटेबल सल्फर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आणि त्याचबरोबर किडीमध्ये मँगो हॉपर असेल, थ्रिप्स असेल किंवा फुलकिडी असेल, या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होत असतो. आणि ह्या रसशोषक किडींचं नियंत्रण जर करायचं असेल तर इमिडाक्लोप्रिड किंवा त्याचबरोबर जे मार्केट्समध्ये थायोमिथॉक्झाम नावाचं जे कीटकनाशक आहे त्याचा अल्टरनेट स्प्रे घ्यायचा आणि बागेवरती येणाऱ्या हे जे आता सांगितलेले किडे असतील, रोग असतील, तर त्यांचा खूप चांगल्या पद्धतीने आपण नियंत्रण करू शकतो. त्याचबरोबर आंब्याचा जो येणारा मोहर असतो त्याचीसुद्धा गळ होत असते किंवा वातावरणातल्या बदलाच्या फटक्यामुळे सुद्धा जास्त प्रमाणात मोहरमध्ये आपल्याला गळ दिसून येत असते. तर ती जी गळ रोखण्यासाठी जे मार्केट्समध्ये उपलब्ध असणारे जे नॅप्थलिन ॲसिटिक ॲसिड असेल किंवा त्याला आपण कॉमन नेम प्लॅनोफिक्स आहे त्याचा स्प्रे घेतला तर जी होणारी मोहरमधली जी गळ आहे ते चांगल्या पद्धतीने आपण रोखू शकतो. त्याचबरोबर ज्यावेळेस आपलं फळ सेटिंग होत असतं त्यावेळेस पोटॅशियम नायट्रेटचा सुद्धा स्प्रे घेतला तर बऱ्यापैकी सेट झालेलं फळ जे ड्रॉपआउट होणार आहे ते सुद्धा आपण थांबवू शकतो. त्याचबरोबर जर बागेमध्ये मधमाशीचा वावर असेल आणि जेणेकरून जेवढी मधमाशी आपल्या बागेमध्ये जास्त असेल तर त्याच्या माध्यमातून सुद्धा लवकर पॉलिनेशन होऊन फळामध्ये रूपांतर होणे किंवा फळाचं सेटिंग आपल्याला जास्त प्रमाणात झालेलं दिसून येतं. तर ही एकंदरीत आंब्याच्या मोहराचं व्यवस्थापन झालं. तर सर्व शेतकरी बांधवांना असेच नवनवीन कृषीवरती आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आजच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.